सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
लाडकी लेक झाली म्हणून तिला घरोघरी घेऊन फिरायचं नाही. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. चाहे कितना प्यारा हो दुश्मन, दुश्मनाबद्दल बोलतोय हा, चाहे कितना प्यारा हो दुश्मन पर भेद छुपाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. कबीरदास महाराज म्हणतात जिथं मान नसेल तिथं जायचं नाही. मान जर नसेल आणि तो जर पुरणपोळी खायला घालत असेल तर वारकऱ्यांनी ज्याच्या गळ्यात माळ आहे त्यानं तिकडं शिळे तुकडे खायचे पण त्याची पुरणपोळी खायची नाही, अजिबात नाही. हा, जेवायला घालायचं आणि जेवण झाल्यावर विचारलं कसं काय झालं जेवण महाराज, एकदम छान झालं. घरी हेच खातात का म्हणे, घरी हेच खातात काय, मिळतं का तुम्हाला घरी, असं म्हणतात बरेचदा. अशा घरी जायचं नाही. पण सती ऐकत नाही. सती माहेराला जायला तयार होते, आपली पिशवी भरते. ऐका, थांबायचे थोड्या वेळामध्ये आपल्याला. सती पिशवी भरते आणि माहेराला जायला सती निघते ना, त्यावेळेला घरी जाते ती. मस्त अशा बहिणी अशा एकत्रित बसलेल्या आहेत, बहिणी अशा गप्पा मारतायत. बस बापानं निमंत्रण दिलं नव्हतं, सतीला बघितलं, सतीला बघितल्याबरोबर बापानं बस इकडं बाजूला जाऊन बसला, अजिबात नाही. आणि जवळ गेल्या बहिणीमध्ये ज्या वेळेला सती जाते ना त्यावेळेला सतीच्या आता तिथं निंदा होते, सगळ्या मान खाली घालतात, तिची चेष्टा करतायत, विचारतात काय ग सती, काय ग सती, बंगला बिंगला बांधला का नाही तुझ्या मालकानं, का जिथंच राहतो? जिथं माणसं विनाकारण गर्दी करत नाही तिथं विनाकारण गर्दी कुठं करत नाही? हा, स्मशान वाट्यात, बरोबर आहे का नाही? स्मशानभूमीमध्ये तिथं विनाकारण लोक जातात का? कोणी मेल्याच्या नंतरच जातात. पण मला वाटतंय आठ दिवसातून एक चक्कर स्मशानभूमीमध्ये जाऊन आलं पाहिजे आपण एकदा. बस जिथं माणसं जाळतात ना तिथं जायचं आणि उगाच असं लांबून बघायचं. लक्षात कशासाठी जायचं सांगतो, तिथं गेल्यावर थोडीशी तुमची घमेंड उतरेल, तिथं लक्षात येईल अरे बापरे, याच जागेवर एक दिवस आपल्याला सुद्धा यायचंय, जळायचंय. तिथं मोठ मोठ मोठी श्रीमंत लोक जिथं जाळली जातात ना, करा. कुणासोबत जर तुमचं भांडण असेल तर ते सोडून द्या, गळ्यामध्ये पडकरून मिठी मारा, चाल बाई म्हणायचं कथा ऐकण्यासाठी, जे झालं ते गंगेला मिळालं म्हणायचं, शिवरात्रीच्या दिवशी सोडून देऊ म्हणायचं सगळं. आता आता इथून पुढं भांडण करायचं नाही, कारण कोण्या दिवशी मरावं लागेल हे सांगता येणार नाही.
साथ देती नहीं वो किसी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, हो क्या भरोसा है इस जिंदगी का.
हे ऐका, इस जिंदगी गॅरंटी नाही आपली. मना टाळी वाजू साथ देती नहीं
वो किसी का
साथ देते
नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
हम रहे ना मोहब्बत रहेगी, रहे ना मोहब्बत रहेगी, दास्तां अपनी दुनिया कहेगी,
वा वा वा.
दास्तां अपनी दुनिया कहेगी.
नाम रह जाएगा, नाम रह जाएगा, नाम रह जाएगा आदमी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, हो क्या भरोसा है इस जिंदगी का, इस जिंदगी का.
ऐकताय ना? साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. आहे गॅरंटी? आहे गॅरंटी सात दिवस कडीला लागतील म्हणून? आहे का सांगा? सात दिवस जातीलच असं काही सांगता येतंय का? अजिबात नाही. मग भांडण सोडून दिलं पाहिजे. सतीला हिनवतात, नावं ठेवतात. काय ग सती, तुझ्या मालकानं काही पावडर बिवडरचा डब्बा आणला का नाही अजून? का तेच लावतो मेलेल्या माणसाची राख? नावं ठेवतात. सतीला राग येतो, सती नावं ठेवतात. माहेरावर खूप प्रेम होतं ना सतीचं. ती माहेरामध्ये आल्याच्या नंतर न बोलवता आली होती ना, म्हणून तिचे महाराज थट्टा केली जाते. मुलीचं माहेरावर खूप प्रेम असते, बरोबर आहे ना? अशी आमची कथा चालू होती. आणि कथा चालू असल्याच्या नंतर असं एक कुत्रं फिरत होतं, असं कुत्रं बांड कुत्रं होतं, असा कान फुटलेला होता, गोंग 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 माशा गोंगत होत्या आणि ते कुत्रं असं फिरत होतं. आम्ही सहज म्हणलं, हे ते कुत्रं हाकलून द्या, कुणाचं कुत्रं आहे ते, कुत्रं हाकलून द्या, ते किती घाण कुत्रं आहे. असं म्हटल्याच्या नंतर एक बाई मध्येच कथेमध्ये उठली, ए महाराज, ए बाबा, कथा करायची असली तर करा, नाही तर निघून जा म्हणे इथून, पण त्या कुत्र्याला काही बोलायचं नाही म्हणे. करायची असली तर करायची, नाही तर निघून जा, अजिबात नाही. ते कुत्रं वर सुद्धा येईल, बरोबर आहे ना? ते कुत्रं यांचे सगळ्याचे तोंड सुद्धा चाटू शकते, काही अडचण नाही, बरोबर आहे का नाही? हां, ते कुत्रं आहे ते, बरोबर आहे का नाही? त्या कुत्र्याला अजिबात नावं ठेवायचे नाहीत म्हणे, अजिबात नाव. आम्ही म्हणलं पण कशामुळं? ते कुत्रं माझ्या माहेरचं कुत्रं आहे म्हणे. लक्षात आलं का बोलणं? ते माझ्या माहेरचं कुत्रं आहे म्हणजे, म्हणजे माहेरावर किती प्रेम असतं, बरोबर आहे ना? माहेरावर खूप प्रेम असतं लेकीचं महाराज. म्हणून बहिणाबाईला विचारू, पण बहिणाबाई खूप गोड लिहितात. आज माहेराले जाणं झाली झाली ओ पहाट, आली आली डोळ्या पुढं माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराचे वाटे किती लागल्या र ठेसा. ठेस लागल्याच्या नंतर पायाला लागत असतं का दगडाला लागत असतो? पायाला लागतं ना. बहिणाबाई म्हणतात माझ्या माहेराचे वाटे किती लागल्या र ठेसा, वाटेवरच्या दगडा तुला फुटली र वाचा, आज माहेराले जाण झाली झाली ओ पहाट. आली आली डोळ्या पुढं माझ्या माहेराची वाट. आठवा तुमचा जुना काळ आठवा. आता गाड्या निघाल्या, दोन लेकरं घ्यायचे, हातामध्ये पिशवी घ्यायची आणि हातामध्ये पिशवी घेऊन त्या एस टीमध्ये पाटीवर उतरायचं, आपल्या माहेराच्या पाटीवर उतरायचं, माहेराकडं बघायचं, चालत चालत रस्त्यानं जायचं. तो आनंद काही वेगळा होता बघा, तो आनंद काही वेगळा होता, तो आनंद आता राहिला नाही. आपल्याला महत्त्वाचं सांगायचं आहे, माहेरावर मुलीचं खूप प्रेम असतं, सगळेजण तिला नावं ठेवतात. बहिणाबाईच्या कविता फार सुंदर असायच्या, बरोबर आहे ना? बहिणाबाई फार सुंदर. हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणि चंचल, हिरव्या हिरव्या तुळसाबाई आणि चंचल, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ. फार सुंदर असायचे. आताचे गाणे सुद्धा असतात. आता बे आता बाया का त्या लग्नामध्ये गाणे म्हणतात बघा, आन हरी बाईला नवरीच्या चुळीवरी हल्या काढीला, असं म्हणतात, म्हणतात असं म्हणतात ना. असे असेच असतात, हल्या नाही मोर काढतात वाटतं ते. अरे मोर म्हणा ना तुम्ही, हे अण्णांनी का ना सांगितलं हल्या काढीला, म्हणजे आता काय आता काय काय करावं सांगा, लक्षात घ्या. गाणे फार सुंदर होते जुन्या काळातलं, बरोबर आहे ना? आनंद असायचा. आपला मुद्दा एक, माहेरातले सगळे लोक सतीला नावं ठेवतात, सतीला बहिणी बोलत नाहीत, सतीला असं वाटतंय की माय आपल्याला जवळ घेईल. सादर मिली भली एक माता, आई जवळ जाते, पण आई ही सगळे कुणी नीट बोलत नाहीत. का बोलत नाहीत? वडील पाया पडू देत नाहीत. त्याचं कारण उत्तर कबीरदासजी म्हणतात, सब ही पैसो के भाई दिल का साथी नहीं कोई. या जगामध्ये सगळे पैशाचे आहेत बाबा, पैसा जर नसेल तो कोण विचारतोय आपल्याला, बरोबर आहे की नाही महाराज? अरे जवळ चाले मोठा धंदा तर बहीण म्हणे दादा, पैसा जर असेल तर बहीण म्हणत असते आमचा दादा आहे, लांबून जरी असलं तरी म्हणत असते आमचा आज सक्का जवळचा नातलग आहे. आणि एखादा गरीब असेल आणि तो जर सक्का भाऊ असेल तर माणसं म्हणतात बुवा हे आमचं लांबून नातं यांचं, बरोबर आहे ना, लांबून नातं असं म्हणतात. बस पण बस कुठून जरी धागा दोरा जरी लागत असला आणि एखादा आमदार असेल, खासदार असेल तर माणसं म्हणतात की नाही नाही त्यांचं नाम तर अत्यंत जवळून नातं आहे, तो आमच्या तो आमच्या चुलत भावाच्या, चुलत नंदेच्या, धीराच्या, आजीच्या, नवऱ्याच्या, आजीची बायकोच्या पोरीचं पोरगं आहे ते आमच्या. हा कळलं का तुम्हाला मी काय म्हणलो ते? कळलं का? एवढ्या लांब एवढ्या लांबून नातं आहे आमचं असं नाही, एवढ्या जवळून नातं आहे आमचं. याचा अर्थ असा आहे की पैशाला सगळीकडे किंमत दिली जाते, पण लक्षात ठेवा, सतीला कुणी बोलत नाही, सतीच्या सतीला वडील पाया पडू देत नाही. आता सतीला याचं काही वाटत नाही, पण सती ज्या वेळेला यज्ञकुंडाजवळ जाते ना, तिथं तिला भगवान शिवजीचं आसन दिसत नाही. आता सतीला राग येतोय की सगळ्या देवांचे देव महादेव भगवान शंकर आहेत, त्यांना जर यज्ञकुंडात तिथं जागा नाही तर हा यज्ञ निष्फल आहे. आणि ज्या बापानं माझ्या मालकाला जागा दिली नाही त्या बापापासून निर्माण झालेला हा देह सुद्धा आता ठेवायचा नाही. आणि जळत्या अग्निकुंडामध्ये सती आता उडी टाकते आणि उडी टाकत असताना सती एकच इच्छा मनामध्ये निर्माण करते की हे शिवजी, आता मी या यज्ञकुंडामध्ये आपलं जीवन समर्पित करते, फक्त एक शेवटची इच्छा आहे की पुढच्या जन्मामध्ये सुद्धा भगवान शंकरच माझे मालक असले पाहिजे आणि तेच मला पती म्हणून मिळाले पाहिजे. एवढी इच्छा आता सती व्यक्त करते आणि सती त्या अग्निकुंडामध्ये आपला देह समर्पित करते.
सती मरत हरि सन बरु मागा, सती मरत हरि सन बरु मागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, जन्म जन्म शिव पद अनुरागा. तेहि कारण हिमगिरी ग्रह जाई, तेहि कारण हिमगिरी ग्रह जाई, जनमी पार्वती तनु पाए, जनमी पार्वती तनु पाए.
सती आता यज्ञकुंडामध्ये आपला देह समर्पित करते.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, रघुपति राघव राजा रामा, रघुपति राघव राजा रामा, पतित पावन सीतारामा, पतित पावन सीतारामा, पतित पावन सीतारामा, पतित पावन सीतारामा.
वा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.